ओम गं गणपतये नमः. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या Sayali Creation ह्या भक्तिमय चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण श्रावणमध्ये येणाऱ्या अंगारकी संकष्टीला काय करावे, काय करू नये याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मंगळवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी श्रावण महिन्यातील पहिली अंगारकी संकष्टी आहे आणि या अंगारकी संकष्टीचा चंद्रोदय हा रात्री 9:12 आहे. मित्रांनो, श्रावण महिन्यात येणारी अंगारकी चतुर्थी ही एक विशेष आणि शुभयोग असलेली पूजा मानली जाते. या दिवशी गणपती आणि शंकरांची पूजा केल्यास सुखसमृद्धी लाभते. यंदा श्रावण महिन्यात 21 वर्षांनी अंगारकी चतुर्थीचा योग आला आहे. या दिवशी गणपतीची पूजा करणे हे विशेष फलदायी मानले जाते. या दिवशी उपवास करून गणपतीला नैवेद्य दाखवून ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करावा. तसेच अंगारकी चतुर्थी हा मुक्तीचा दिवस आहे आणि या दिवशी भगवान गणेशाची पूजा केल्याने भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात. गणेशाचे व्रत केल्याने तुम्हाला सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते आणि तुम्हाला समाधानी जीवन मिळू शकते. अंगारकी चतुर्थी 6 महिन्यातून एकदा येते आणि बुद्धीचे सर्वोच्च देव भगवान गणेश यांची या विशिष्ट दिवशी समृद्धी आणि आनंदाचे शाश्वत आशीर्वाद मिळवण्यासाठी पूजा केली जाते. तर आता आपण या अंगारकी संकष्टीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये हे पाहणार आहोत. 1. अंगारकी संकष्टीच्या दिवशी पूजा करताना श्रीयंत्राची स्थापना करावी. तसेच त्यावर 2 सुपाऱ्या ठेवाव्या. पूजा आटोपल्यानंतर सुपारी लाल कपड्यात बांधून तिजोरी किंवा पैसे ठेवण्याच्या ठिकाणी ठेवावे. असे केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि पैसा येतो असे मानले जाते. म्हणजे जर एखाद्याचा व्यवसाय आहे, एखाद्याचं छोटं शॉप आहे, दुकान आहे, तर त्या ठिकाणीसुद्धा सकाळी आपण गणपतीची पूजा करून त्यामध्ये श्रीयंत्राची पूजा करावी आणि तिथे ठेवलेली सुपारी ही लाल कपड्यामध्ये बांधून जिथे आपली रोजची रक्कम जमा होते, जिथे आपला रोजचा हिशोब होतो, अशा ठिकाणी ती ठेवावी. त्यामुळे आपल्या घरात, आपल्या उद्योगधंद्यात कधीही पैशांची कमी पडणार नाही. 2. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीच्या मंदिरात जावे. असे केल्याने आपल्याला करिअरमध्ये येणारे अडथळे हे दूर होतात. काही वेळा काय होतं, आपण खूप प्रगती करत असतो, परंतु काही ना काही होऊन त्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात, आपलं करिअर होत नसतं. तर अशा वेळी गणपतीचा कृपा आशीर्वाद सदैव आपल्या मस्तकी राहो यासाठी मंगळवारी तसेच अंगारकी संकष्टीच्या दिवशी देखील गणपतीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेणे हे आवश्यक आहे. 3. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीला तीळ आणि गुळापासून बनवलेल्या वस्तू अर्पण कराव्यात. तसेच या दिवशी श्री गणेशाला मोदक अर्पण केल्याने गणेशाच्या कृपेने इच्छित फलप्राप्ती होते. 4. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीचा ओम गं गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे केल्यामुळे आपण आपल्या जीवनात केलेल्या अनेक पापांपासून मुक्त होतो, तसेच जीवनात सौभाग्य प्राप्त होते आणि दुःखांपासून देखील मुक्ती मिळते. 5. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गजक, रेवडी, तिळगुळ इत्यादी तिळापासून बनवलेल्या वस्तूंचे दान करणे हे अत्यंत शुभदायक मानले जाते. याशिवाय गरजूंनी ब्लँकेट, रजई, स्वेटर आदी उबदार कपडे दान करावेत. असे केल्याने संपत्तीमध्ये वाढ होते असे मानले जाते. या दिवशी कुणालाही उलट बोलू नये, मादक पदार्थांचे सेवन करू नये. जिथे वाईट विचारांची देवाणघेवाण होत असेल शक्यतो आपण तिथे थांबू नये. एखादं वाईट कृत्य घडत असेल तर ते आपण थांबवले पाहिजे. या सगळ्यांमधून देखील श्री गणेशाची कृपा आपल्यावर होत असते. तर या दिवशी आपण काय करू नये? या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आपण घरात श्रीयंत्राची स्थापना करतो. अंगारकी संकष्टीच्या दिवशी आपण श्री गणेशाचे पूजन करतो. त्यासोबतच आपल्यामध्ये श्री विष्णूंची देखील भक्ती आपण करत असतो. त्यामुळेच आपल्यावर भगवान विष्णू, माता लक्ष्मी प्रसन्न राहते. आणि असे असताना आपण एखाद्याला उधार देणे किंवा उधार घेणे ह्या गोष्टी करू नयेत. निदान अंगारकी चतुर्थीच्या दिवशी तरी ह्या गोष्टी कटाक्षाने टाळाव्यात. असे केल्यामुळे आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी, लक्ष्मी सदैव नांदत राहील. तर मंडळी, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये ओम गं गणपतये जरूर लिहा. धन्यवाद.